महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मी वल्लई आणि मी आलापिनी तुमच्या समोर अनुप्रास अलंकाराची काही उदाहरणे सादर करणार आहात अनुप्रास अलंकाराचं आपल्याला सगळ्यांनाच माहिती असणार एक उदाहरण म्हणजे करकरे काकूंनी करकरे काकांचे कामाचे कोरे कागद काळ्या कत्रीने काकून कचऱ्याच्या करंडीत कोंबले मराठी भाषेत एकूण छत्तीस व्यंजन आहे त्यापैकी एकोणतीस व्यंजनांपासूनचे अनुप्रास अलंकार आम्ही सादर करणार आहोत सुरू करते क कुहू कुहू करणाऱ्या कर्णमजूर काळ्या कुडकुळीत कोकिळेने कावकाव करणाऱ्या कर्णकटू काळ्याकुट गाव्याची किव केली खो, खोट्यांच्या खाद्या ठारीने खोट्यांच्या खांद्याने खुर्ची खाली खलबात्यात खाल्लेली खमंग खा। खसखस खरच खाली गो, गोबऱ्या गालाच्या बोंडस गुड्डूने गोल गुळगुळ गच्चीवर गुलाबी गाडीत गोड गोड गमतीशीर गाणी ग घुबडाला घाबरून घुशीने घारुवळणा घाणेकरांच्या घरात घुसून घासलेल्या खमिल्यावर घसरून गोळ घातला च चलाक चिचुंदरी चंपात्यांच्या चुलीवरचा चहा चाखून चांदीच्या चकचकीत चमच्याने चटकदार चटणी चाटून चुरचुरीत चिवडा चमचमीत चकणी चाखून चटेवरच्या चादरीवर चढून चंपात्यांना चालू छत्रांच्या छगुने छतावर छत्रीखाली छान छान छोटेसे छायाचित्र छापले जेजुरीची जत्रा जहाजाने जिराडला जाऊन जिराडच्या जिजाईला देऊन जपमाळ छपायला जणू जोशांकडे जमली जो, जगळेवाडीचा झगडोजी झाडाच्या झावळीखाली झाकलेली झोपडी झाडून झोपला टकल्यांच्या टिनूने टवटवीत टरबूज चाचणीच्या टोकदार तव। टोकाने टचकन टोचून टाकीत टाकली ठाकूरद्वारे ठेंगण्या ठमाकाकुंच्या ठठशित ठकीने ठाण्यातील ठणठणी ठोंब्या ठग्याला ठसक्यात ठडकावले डहाळीवरचा डोकेबाज डोंबकावळा डोहात डुंबून डुलट डुलट डवल्याने गाडी चढगात डोकावला ध ढालकस ढोलून ढमाकाकुंच्या ढम्याला ढोपऱ्याने ढोकऱ्याच्या ढिगामागे ढकलली तुळजापूरच्या तुळपुरांच्या तुळजाने ताजी तुकतुकीत तोंडी तांबड्या दराजूने तोलून तापलेल्या तेलात तळी थंडीत थरथरत थेरगावच्या थोरल्या धत्ते काकू थोडं थोडं पेट थाळीत थापून थकल्या द दातांच्या दवाखान्यातल्या दाढीवाला दिनो दिल्लीच्या दोघांना दूर दूरची दहा दिशांची दिव्यांची दुकाने दाखवून दबला धायरीचे धडधाकड धाडसी धोंडोपंत धुडपकर धो धो धबधब्या घाली धोंड्याला धडकून धडपडली न निरा नदीकाठच्या नानांच्या नंडेने नानूबाई नानवडेकरांच्या नेटस नेटक्या नातीला निळी नक्षीदार नऊवारी नेसवली प पेरूच्या पानातून पडलेल्या पोपटी पंखाच्या पोपट्याच्या पिल्लाला पोपलू पाचापूरकरने पटकन पितळी बिंपातले पाणी पळीने पाजले ह हाजील फुलवाने फळीवरचा फुटका फुकटचा फोन फाल्गुनला फसवून फडताळात फेकला ब बाजूच्या बेधडक भिनू बिनधास्तपणे बिंदास्तपणे शिजाच्या बाकाला बकरीला बांधून बघितले भागुबाईने भुडभुड्या भानूच्या भुकेल्या भाचीला भेंडीची भाजी भरीत भाकरी भराभरा भरवली म मधूच्या माजघरातील मोदक पात्रातील मोदक मनीमावने मजेत मधल्या मध्ये मटामटा मटकावले यमुना काठच्या यमीने यवलाईंकडे यवतेश्वरहून यवतमाळला येण्याचे योजिले रामपूरच्या राजाराम रामपूरच्या राजराड्यातील रत्नाजनित रंगमहालात रम्य रात्री राजेश्री रागाच्या रियाजात रमला ल लेल्यांची ललिता लामण दिव्यावरचा लुकलुकता लोलक लांबून लुक लुक लब्बाड लालूच्या लिफाक्यात लपवू लागली व वैद्यांच्या विद्याने वैद्यांच्या विनूच्या वाढत्या वाढदिवसाला वाटोळ्या वाटीतून बिकटची वाटली वाटी So, शहाण्या शाहमूगाने शहरात शहारत शिरीखालची शेकोटी शोधून शांतपणे शेकोटीवर शेकून शेकली स so, सान्यांच्या सोनूने साण्यांच्या सोन्याला सकाळी साडेसात ला सुंदर सोनेरी सायकल वरून बागेतील संगीत सवेत सोडली आणि ह हो, हुर्डा हाणल्यावर हनुमंतरावांनी हा हा हि ही, ही हसत हसत हरीच्या हातून हलवाई हिसकावून हातडला